काँग्रेसची येईल, काँग्रेस.
काँग्रेस. बर दादा?
काँग्रेस, काँग्रेस हां.
काँग्रेसच का बरं? तुमच्या नजरेमध्ये कोण चांगला इथला पक्ष आहे?
काँग्रेसच आहे.
दादा, कुणाच्या बाजूने?
काँग्रेस, काँग्रेसच चांगलं.
काँग्रेसच का?
अतिक्रमण विभाग उठवतात, पोलीसवाले त्रास देतात.
सगळं चांगलं आहे. आता कोल कुणाच्या बाजूने द्यायचा?
बघू आता समजा विचारून कोणाला बघ- टाकू आता का आता सांगता काय येत नाही.
आणि काय, तुम्ही कुणाच्या पाठीशी राहणार?
काँग्रेस.
काँग्रेस. बर बर काँग्रेसच का?
काँग्रेस.
आम्ही लातूर जिंकणार म्हणताय भाजप.
काँग्रेसच जिंकणार आता, काँग्रेस.
कोणकोणत्या समस्या आहेत सध्या इथं लातूरमध्ये?
लातूरमध्ये हात हाय हात काँग्रेस. हम्म, काँग्रेस पर्याय नाही आम्हाला. काँग्रेसलाच आम्हाला मतदान करावं लागतं या. काँग्रेस आमचा माय बिन बाप बी आहे हा.
लातूर महानगरपालिकेच्या निवडणुकीचं वातावरण चांगलंच तापलंय. आरोप प्रत्यारोप जे आहेत ते देखील सुरू झालेत आणि मी मतदारांचा कौल जाणून घेण्यासाठी गोलाई परिसरामध्ये आहे. जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात आणि नेमकं नागरिकांना कोणकोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. अं, खरं तर इकडं अं, छोटे व्यावसायिक आहेत. दादा, थोडंसं इकडे या. दादा, काय कोणकोणत्या अडचणीत व्यवसाय वगैरे चालतो का तुमचा?
नाही, अभी आज बात.
व्यवसाय चालतो. बरं, ठीक आहे, चालतंय. त्या संदर्भात अ, प्रतिक्रिया आलेल्या नाहीत. आणखीन इकडे जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. काय इथं रोजगार वगैरे उपलब्ध आहे का?
रोजगार नाही आहे.
कोणकोणत्या अडचणीत?
वेळेवर पेमेंट देत नाहीत, वेळेवर टा का टाईम टेबल नाही, कामाची व्यवस्था नाही. चार लोक बोलतेत कामावरले, काम व्यवस्थित घेत नाहीत, पैशाला सतवतेत, संध्याकाळी उशिरा सोडतेत, वाकडं तिकडं बोलत राहतेत, पेमेंटला अडून धरतेत. एवढी अपेक्षा आहे.
म्हणजे कामगार व्यक्तीची अ, व्यवस्थितरित्या वेळेवर पैसा पण भेटत नाही, काम पण भेटत नाही आणि जर भेटलं तर बोलणे खावायला लागते.
बोलणं खावं लागतं त्यांची ना, बोलणं खाऊन गपचूप आणि खाली मुंडी घालून काम करावं लागतंय. मजबुरी असते माणसाची.
म्हणजे रोजगाराचा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार उपलब्ध होत नाही.
होत नाही आहे.
तर आणखी दादा, काय इथं लातूरकरांना कोणकोणत्या समस्यांना सामोरं जावं लागतं?
नाही, आम्ही परगावचे इकडले, आम्हाला काय माहीत नाही इकडलं.
बरं, तुम्ही ग्रामीण मधले. इकडे आणखीन इकडे जाणून दे. दादा, तू प्रॉपर लातूर का?
हा, प्रॉब्लेम.
बर, काय कोणकोणत्या अडचणीत? रिक्षा चालक का?
मला तर काहीच अडचण नाही.
बर, समस्या वगैरे काही नाहीत का? पाणी वगैरे तुझ्या वार्डमध्ये सुटतं का?
हा, सुटतो ना.
बर, बाकी स्वच्छता?
स्वच्छता नाही.
बर, काय परिस्थिती काय आहे तिथली?
तिथं काय कचऱ्याची गाडीच येत नाही.
हम्म. महानगरपालिकेचं दुर्लक्ष आहे.
हा.
बर, काय वातावरण चांगलंच तापलंय आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीवरून कुणाच्या पाठीमागं जायचं? कोल आपला कुणाच्या बाजूने आहे तरुणांचा?
म्हणजे काय?
कोल कुणाच्या बाजूनं, कुणाच्या पाठीशी थांबायचंय आपल्याला?
देण्याने पाठिंबा बाबा.
काँग्रेसची येईल, काँग्रेस.
काँग्रेस. बर दादा, तुझा पाठिंबा म्हणजे कोल कोणाच्या बाजूने?
काँग्रेस काँग्रेस हां.
काँग्रेसच का बरं?
काँग्रेस जी बी जी काय आहे गोलेमध्ये सांगा, गल्ल्या बोळा सांगा, जी काँग्रेस करते दुसरा कोणी बी करत नाही तसं काम.
तुमच्या नजरेमध्ये कोण चांगला इथला पक्ष आहे?
काँग्रेसच आहे.
बर.
लातूरमध्ये काँग्रेसच पाहिजे.
तुमचा कोल दादा कोणाच्या बाजूने?
काँग्रेस काँग्रेसच चांगलं.
बर, काँग्रेसच का?
हां, आम्ही इथले नाही हो.
नाही, पण चांगलं आहे. ठीक आहे दादा. दादा, काय कोणकोणत्या समस्यांना सामोरं जावं लागतं इथल्या व्यापाऱ्यांना? काही आहेत का नाही छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना समस्या?
आता काय आपल्याला सांगता येत नाही की हो सर.
हा. काय तुमचा व्यवसाय वगैरे व्यवस्थित चालतो का छोटा व्यापार हा?
चालतो ना सर, व्यापार चांगला चालतो, पण इथं महानगरपालिकेची परेशानी आहे. अतिक्रमण विभाग उठवतात, पोलीसवाले त्रास देतात. अजून काय पाहिजे?
ते आहेत समस्या म्हणायचं. बाकी तुमच्या ज्या ठिकाणी राहतात त्या वार्डमध्ये अं, म- वेळेवर पाणी येतं का? स्वच्छता व्यवस्थित आहे का तिथं?
आमच्या भागात तर नळच नाही सध्या अजून.
हम्म.
बुऱ्हाणनगरमध्ये राहतो आम्ही सध्या.
बर.
त्या ठिकाणी नळ आलेला नाही अजून.
मग सांडपाण्याची आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था कुठून करता?
बोरच्या हिशोबानं करतो आम्ही बोर.
बर. म्हणजे वैयक्तिकच, महानगरपालिकेकडून कुठलीच काही अं, हे नाहीये, सुविधा नाहीत?
वैयक्तिक पैसा देऊन महानगरपालिका महानगरपालिका नाही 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 महानगरपालिका.
बर. तुमच्या वार्डमध्ये कोणकोणत्या समस्या आहेत?
आमच्या मला चांगलं आहे, काय बी नाही प्रश्न, काय बी नाही म्हणलं, काम चांगलं समजा समजा चांगलं, समजा चांगलं काम.
हा? काहीच समस्या नाही. पाणी वगैरे आहे व्यवस्थित, स्वच्छता आहे? बरं, मग सगळं चांगलं आहे. आता कोल कुणाच्या बाजूने द्यायचा?
बघू आता समजा विचारून कोणाला बघ टाकू आता का आता सांगता काय येत नाही.
अंतिम टप्प्यामध्ये जो योग्य वाटेल पक्ष त्याच्या पाठीमागे जायचं, त्याला कोल द्यायचा.
हा बिलकुल सोबत.
काय तुम्ही कुणाच्या पाठीशी राहणार?
काँग्रेस.
काँग्रेसच.
हम्म.
बर बर, काँग्रेसच का?
काँग्रेस करते काम.
काम करते.
हां, काम करते म्हणून काँग्रेस.
काय इथलं मोदी अं, ते सरकार तर म्हणायला लागले की अं, जे बॅनर जे दिसत आहेत, आम्ही लातूर जिंकणार म्हणताय भाजप.
काँग्रेसच जिंकणार आता. काँग्रेस.
खरं तर येत असलेले प्रति काय मावशी, कोणकोणत्या समस्या आहेत सध्या इथे लातूरमध्ये?
लातूरमध्ये हात हाय हात काँग्रेस. हम्म काँग्रेस पर्याय नाही आम्हाला, काँग्रेसलाच आम्हाला मतदान करावं लागतं या. काँग्रेस आमचा माय बिन बाप बी आहे. हा.
आता इथं कोणी कोणी म्हणतायत की काँग्रेसची सत्ता नाही, त्यामुळं
सत्ता कशी नाही, पहिल्यापासून सत्ता काँग्रेसचीच आहे, सत्ता काँग्रेसची आहे. विकास भैया
नाही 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 म्हणजे महाराष्ट्रामध्ये सरकार नाही असं इथल्या लोकांचं म्हणणं आहे.
नाही नाही म्हणणं लातूरमध्ये, लातूर तर सत्ता काँग्रेसचीच आहे बघा, कुठंच नाही. काँग्रेसशिवाय आम्हाला पर्यायच नाही.
बरं. म्हणजे इथं पर्याय नाही काँग्रेस शिवाय.
हा हा, काँग्रेसशिवाय पर्यायच नाही आम्हाला, काँग्रेसलाच आम्हाला.
बाकी बाकी महाराष्ट्रामध्ये कुठं काय व्हायचं ते हो, पण लातूरमध्ये
हा, हो होऊ द्या, पण आम्हाला लातूरमध्ये तर पाहिजे बघा. हा, अमित भैया आम्हाला पाहिजे. हा
रिक्षा चालू इकडे या. काय कुणाच्या कार्यकाळामध्ये रस्ते वगैरे बनलेत, काय बोलता येईल का?
हा, साहेबाच्याच काळामध्ये सगळं बनलेलं आहे, आधी काहीच नव्हतं, साहेबानंच सगळं लातूरला केलंय.
हा.
हा, सगळं लातूरला साहेबानंच केलंय. हा, लातूर शिवाय पर्याय नाही बघा आता.
आता काय प्रत्येक पक्ष इथं आपापली ताकद उभा करण्याचा प्रयत्न करायला लागलाय की.
हा, प्रत्येक जण उभा करतेत, पर पहिल्यापासून साहेबानेच केलंय. साहेबाशिवाय हाताशिवाय काहीच नाही गोरगरिबाला. गोरगरिबाला हातच आहे पहिल्यापासून. हा.
धन्यवाद. खरं ते दादा इकडे या. कोणकोणत्या समस्या आहेत सध्या लातूरकरांना?
लय समस्या आहेत.
कोणकोणत्या समस्या आहेत?
काय आता काय सांगावं, एक समस्या आहे का साहेब?
हा?
एक समस्या आहे का सांगायला? आता हजारो समस्या आहेत. बाजाराच्या समस्या आहे. हं बाजार <clears throat>
बर, बाकी रोजगार वगैरे उपलब्ध होतो का इथं?
ही गाडी उभं राहू दिले तर उपलब्ध होतं आहे ना, गाडी पळविले तर उपलब्ध होत नाही.
बर, म्हणजे तुम्ही फ्रूट विक्रेते?
हा, फ्रूट विक्रीची माणसं आहो आम्ही.
बर, तुमची पोटपाणी जे आहे ते गाडी जर थांबू दिलं आणि त्याच्या माध्यमातून जर व्यवसाय झाला तरच घराचा प्रपंच चालणार आहे.
हा, तरीच घराचा परपंच चालतो साहेब.
बर, मग काय यावेळेस खरं तर आता या महानगरपालिकेच्या तुमच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय.
हां,
हा?
साहेब आलं तरच आहे आमचं, नाही तर काय पर्याय.
कोणते साहेब?
इलाजराव साहेब देशमुख, त्यांचा मुलगा हा अमित देशमुख, अमित भैया.
बर, त्यांचा मुलगा. बर बर. दादा, तुझा पाठिंबा कोणाला आहे? कोल कुणाच्या बाजूने आहे?
माझा तर पाठिंबा तर पर काँग्रेसला आहे, कारण की काँग्रेसमध्ये आमच्या वार्डामध्ये चांगले काम झाले, विकास झाले. परत आम्ही बिझनेस करतो आम्ही फ्रूटचा, पण गोलामध्ये सध्या लई तकलीफ आहे फ्रूटवालेला. पोलीसवाले, महानगरपालिकेचे लोक येणं, गाडी उचलणं, गाडीचे पैसे घेणं हजार दोन हजार, लई तकलीफ दिली महानगरपालिका लोकांना.
इकडे तृतीयपंथी पण आलेले आहेत. काय तुमचा कोल कुणाच्या बाजूने राहणार आहे? खरं तर तृतीयपंथींची देखील आपण संवाद जे आहे ते साधणार होतो, मात्र त्यांच्या प्रतिक्रिया आलेल्या नाहीत. मात्र आलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. आणि एकीकडे पाहिलं गेलं तर काँग्रेसच्या कार्यकाळामध्येच लातूरचा विकास झाला अशा प्रतिक्रिया ज्या आहेत त्या मतदारांच्या, नागरिकांच्या येत असलेल्या आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, लातूर.